जय शिवराय. मी Vlogger Teju आज आत्ता आहे सिंहगडावरती. आज सिंहगडावरील तुम्हाला मी अशी जागा दाखवणार आहे जिथे सगळ्यांनाच माहिती आहे की tanaji malusare धारातीर्थी पडले सिंहगडा सिंहगडाच्या लढाईमध्ये आणि त्याच वेळी गड आला पण सिंह गेला. अं, हे का हे वाक्य सगळ्यांच्या अं, कानावरती पडलं गेलंय आणि कोंढाण्याचा सिंहगड झाला. ही तीच जागा आहे जिथे नरवीर tanaji malusare यांनी त्यांचा हात गमावला होता. ज्यावेळी उदयभानासोबत नरवीर tanaji malusare यांचं युद्ध चालू होतं किंवा तलवारबाजी चालू होती, त्यावेळी त्यांच्या हातावरती वार होऊन त्यांचा हात का-, कापला गेला. तरीही एका हातात समशेर घेऊन एका हातात तलवार घेऊन ते लढत राहिले, शेवटपर्यंत झुंज देत राहिले आणि शेवटी त्यांनी मुघलांचा झेंडा काढून तिथे आपल्या मराठ्यांचा, आपल्या स्वराज्याचा भगवा फडकवलाच. ही ती जागा आहे, खूप पवित्र जागा आहे आणि म्हणून ही जागा मी तुम्हाला दाखवत आहे.